पोलीस उपनिरीक्षक नरेंद्र पाटील यांची सिंघम कामगिरी, पत्रकार मित्र असोसिएशनने केली होती तक्रार. गुंतवणूकदारांना जादा व्याजदराचं आमिष दाखवून नंतर त्यांची आर्थिक फसवणूक केल्याचा प्रकार पनवेलमधील कामोठे येथील महामुंबई अर्बन निधी लिमिटेड बँकेत घडला आहे. या प्रकरणी गुंतवणूकदारांनी दिलेल्या फिर्यादीवरून बँकेच्या संचालक मंडळ आणि चेअरमन यांच्यावर आर्थिक फसवणुकीचा गुन्हा नुकताच दाखल झाला आहे. या बँकेतील गैरव्यवहाराबाबत पत्रकार मित्र असोसिएशनने 31 जानेवारीला पोलीस आयुक्तांना पत्रव्यवहार केला होता. त्यानुसार आर्थिक गुन्हे शाखेने तपास केला. पोलीस उपनिरीक्षक नरेंद्र पाटील यांनी अहोरात्र मेहनत घेत गुन्हा दाखल करत आपल्या सिंघम कामगिरीने महामुंबई बँकेचा महाघोटाळा उघड केला आहे. सखोल चौकशीत हा घोटाळा अजून विविध प्रकारे उघड होण्याची शक्यता आहे. बँकेत गुंतवणूक केली तर 1 लाख रुपयांमागे वर्षाला 10.5% तर महिन्याला 8% कमिशन देण्याचं आमिष दाखवण्यात आलं. जादा व्याजदर मिळेल या आशेने अनेक सर्वसामान्य लोकांनी आपले पैसे महामुंबई बँकेत गुंतवले. मात्र गुंतवणूकदारांची दिशाभूल करून संचालक मंडळाने संबंधितांचे पैसे मिनर्वा ब्रोकिंग या स्वतःच्या कंपनीच्या खात्यावर स्वीकारले. बँकेत गुंतवणूक केलेल्या रकमेचा परतावा विहित वेळेत न मिळाल्याने आमच्यासह अन्य गुंतवणूकदारांची फसवणूक झाली, अशी फिर्याद कामोठे येथील रेणुका विजय कुराडे यांनी नवी मुंबई कामोठे पोलीस ठाण्यात केली होती. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत तायडे यांनी तपास केला. पोलीस उपनिरीक्षक नरेंद्र पाटील यांनी पुरावे गोळा करत गुन्हा दाखल करण्याच्या प्रक्रियेस वेग दिला. गुंतवणूकदार रेणुका कुराडे यांचे 2,12,24,800 रुपये तसेच इतर 71 गुंतवणूकदारांची रकमेचा गैरव्यवहार केला म्हणून महामुंबई अर्बन निधी लिमिटेड कामोठेचे संचालक सागर रामचंद्र रिकामे, वय वर्ष 40, राहणार सायगाव, तालुका श्रीवर्धन, जिल्हा रायगड. मयूर मधुकर पाटील, वय वर्ष 34, राहणार D1 304 Haware green park, plot number 15, sector 22, Kamothe, Navi Mumbai. Chairman Mangesh Mahadev Jadhav, वय वर्ष 54, राहणार टेंबुळगाव, पनवेल, नवी मुंबई. प्रमोटर सीताराम रेवाळे, वय वर्ष 50, राहणार room number 402, Neptune tower, sector 22, Kamothe, Navi Mumbai. Ashish Jadhav, वय वर्ष 35, राहणार कामोठे, नवी मुंबई यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे.
बँकेच्या संचालक मंडळाने रत्नागिरी, लांजा, राजापूर, सिंधुदुर्ग, सांगली, सातारा, नवी मुंबई, घनसोली, ठाणे या भागातील खातेदारांना फसवल्याचं समोर आल्यानंतर पत्रकार मित्र असोसिएशनतर्फे नवी मुंबई पोलीस आयुक्तालय, पोलीस महासंचालक, मुख्यमंत्री तसेच गृहमंत्र्यांकडे कारवाईची मागणी केली होती. कामोठे येथील महामुंबई अर्बन निधी लिमिटेड बँकेत गुंतवणूकदारांची आर्थिक फसवणूक केली म्हणून संचालक मंडळावर गुन्हा दाखल झाला आहे. सदर बँकेत अजूनही कोणाचे पैसे अडकले असतील तर त्यांनी आर्थिक गुप्तवार्ता पथक नवी मुंबई यांच्याशी 02227573071 किंवा 7700920766 या क्रमांकावर संपर्क साधावा, असं आवाहन नवी मुंबई पोलिसांनी केलं आहे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.